नमस्कार मित्रांनो, मी राम गायकवाड. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये होमगार्ड जागांसाठी भरती निघालेली आहे, त्यासाठी ऑनलाईन अप्लाय कसा करायचा ते या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात आधी जो उमेदवार अप्लाय करणार आहे त्याच्याकडे कोणकोणती कागदे आवश्यक आहेत याची माहिती घेऊया. तर सर्वात आधी उमेदवाराकडे आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जन्मदिनांक पुराव्यासाठी SSC board प्रमाणपत्र अथवा शाळा सोडल्याचा दाखला, तांत्रिक अर्हता असल्यास तत्सम प्रमाणपत्र, खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे न हरकत प्रमाणपत्र, 3 महिन्यांच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, स्वतःच्या स्वाक्षरीत केलेल्या छायांकित प्रती, 2 छायाचित्र व मूळ कागदपत्रे पडताळणी करताना सोबत न्यावी लागतील, सोबत आणावी लागतील. उमेदवारांची अंतिम निवड पोलीस ठाणे निहाय रिक्त असलेल्या जागानुसार गुणवत्तेच्या आधारे करण्यात येणार आहे. तर सर्वात आधी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आपल्याला ही लिंक ओपन करून घ्यावी लागेल. ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये देईन किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देईन. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, व्हॉट्सअप ग्रुपवरती ही लिंक देईन. येथे आपला सर्वप्रथम जिल्हा निवडायचा आहे. ही लिंक ओपन झाल्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. नंतर आपला तालुका युनिट झोन निवडायचा आहे. येथे आपल्याला पोलीस स्टेशन कोणतं येते ते पोलीस स्टेशन निवडून घ्यायचं आहे. पोलीस स्टेशन निवडून झाल्यानंतर येथे उमेदवाराचे आडनाव, स्वतःचे नाव व वडिलांचे नाव इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. इंग्रजीमध्ये टाकून झाल्यानंतर येथे मेल फिमेल, अर्जदार मेल आहे का फिमेल ते निवडायचं आहे. येथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. खाली आधार नंबर टाकून झाल्यानंतर येथे आपण पाहू शकता एज्युकेशन म्हणजे उमेदवाराचे शिक्षण किती झाले आहे ते टाकून घ्यायचे आहे. व नंतर येथे परमनंट ॲड्रेस म्हणजे उमेदवाराचा कायमचा पत्ता काय आहे तो येथे टाकायचा आहे. व नंतर येथे प्रोफेशनमध्ये उमेदवार सध्याला काय करतो, लेबर आहे किंवा शेतकरी आहे किंवा इतर काही काम करतो ते टाकायचं आहे. येथे आपण निवडू शकता. येथे आपल्या खाली दिलेल्या कपामध्ये मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथे ईमेल ID, जी उमेदवाराची चालू ईमेल ID आहे ती ईमेल ID टाकून घ्यायची आहे. नंतर येथे तांत्रिक अर्हतांची संख्या, तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र जे असेल ते आपल्यापाशी 1 असेल, 2 असतील किंवा 3 असतील किंवा 6 असू शकतील, ते निवडायचं आहे. जर आपल्याकडे ते तांत्रिक अर्हतांची संख्या नसेल तर नीलवरती क्लिक करायचं आहे. व नंतर येथे उमेदवाराची जन्मतारीख काय असेल ती टाकून घ्यायची आहे. व नंतर उमेदवाराची हाईट उमेदवाराचे हाईट होमगार्डसाठी 162 सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. इथे उमेदवाराची योग्य ते हाईट टाकून घ्यायची आहे व नंतर इथे यापूर्वी होमगार्डमध्ये होता का? उमेदवार जर होमगार्ड आधी यापूर्वी राहिला असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे किंवा नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे व नंतर इथे खाली दिलेलं ऑप्शन सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा मेसेज येईल, आपला added successfully, records added successfully झालेला आहे असा मेसेज येईल व नंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर इथे आपण पाहू शकतो, आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळेल. इथे आपल्याला प्रिंट एनरोलमेंट फॉर्म जर काढायचा असेल तर इथे आपण आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर इथे खाली आपला आधार नंबर टाकायचा आहे व आधार नंबर टाकून आपली जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख टाकायची आहे व नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपला फॉर्म जो आपण सबमिट केलेला आहे तो फॉर्म आपल्याला पाहायला मिळेल. हा फॉर्म आपण प्रिंट करून घेऊन आपल्या कागदपत्र पडताळणीसाठी जाताना हा फॉर्म आपल्याला आवश्यक असणार आहे. हा फॉर्म घेऊन जाणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे आपण होमगार्ड भरतीसाठी ऑनलाईन फॉर्म भरू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.